भारत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे का? भारताची इकॉनॉमी किती मोठी आहे आणि जगातील इतर देशांच्या तुलनेत आपण कुठे उभे आहोत? यासाठी दोन मुख्य पद्धती वापरल्या जातात, Market Exchange Rates आणि PPP, Purchasing Power Parity. या दोन्ही पद्धती काय आहेत आणि भारताची रँक काय आहे, हे सगळं आज आपण सोप्या भाषेत समजावून घेणार आहोत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे GDP म्हणजे काय आणि तो का महत्वाचा आहे. सगळ्यात पहिले GDP म्हणजे काय हे समजून घेऊया. GDP म्हणजे Gross Domestic Product. सोप्या भाषेत सांगायचं तर एखाद्या देशात एका वर्षात जे काही उत्पन्न मिळतं त्याची एकूण रक्कम म्हणजे GDP. हा आकडा सांगतो की त्या देशाची इकॉनॉमी किती मोठी आहे. पण फक्त GDP बघून सगळं समजतं असं नाही, कारण भारतासारख्या देशात लोकसंख्या खूप जास्त आहे, जगातली पहिल्या नंबरची. म्हणून आपण Per Capita GDP पण बघतो. Per Capita GDP म्हणजे एका व्यक्तीमागे किती उत्पन्न आहे. उदाहरणार्थ, जर भारताचा GDP खूप जास्त असेल पण 140 कोटी लोकांमध्ये तो विभागला तर एका व्यक्तीमागे खूप कमी रक्कम येते. म्हणूनच हे दोन्ही आकडे महत्वाचे आहेत, एकूणच GDP आणि Per Capita GDP. आता GDP हा मोजण्याच्या एकूण दोन पद्धती असतात. आता आपण समजून घेऊ की GDP मोजण्यासाठी कुठल्या दोन महत्वाच्या पद्धती वापरल्या जातात. पहिली पद्धत असते ती म्हणजे Market Exchange Rate method, म्हणजे बाजार विनिमयाचा दर. ही पहिली पद्धत आहे. यात आपण देशाच्या करन्सीच्या मूल्यावर आधारित GDP मोजतो. म्हणजे भारताचा GDP किती आहे हे आपण रुपयांमध्ये मोजतो आणि मग ते US डॉलरमध्ये कन्व्हर्ट करतो. पण यात एक अडचण आहे, करन्सीचे रेट हे दररोज बदलत राहतात. उदाहरणार्थ, जर एका दिवशी $1 हा 80 रुपये असेल तर तो दुसऱ्या दिवशी $1 85 रुपये सुद्धा झालेला असतो. तर आपला GDP हा आकडा बदलतो. म्हणून ही पद्धत थोडीशी अस्थिर, व्होलॅटाईल अशी मानली जाते. या पद्धतीनुसार 2024 मध्ये भारत जगात पाचव्या क्रमांकावर आहे. पहिल्या चार क्रमांकांवर आहेत युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, चीन, जपान, जर्मनी. भारताच्या मागे आहेत युनायटेड किंगडम, फ्रान्स, इटली आणि कॅनडा. आता दुसरी GDP मोजायची पद्धत PPP method, Purchasing Power Parity, खरेदी शक्ती समानता, ही दुसरी पद्धत. ही भारतासारख्या देशांसाठी जास्त योग्य आहे. PPP म्हणजे खरेदी शक्तीवर आधारित तुलना. सोप्या भाषेत सांगायचं तर यात आपण बघतो की एका देशात किती पैशात काय काय विकत घेता येतं. उदाहरणार्थ, भारतात 100 रुपयात तुम्ही 1 किलो टोमॅटो विकत घेऊ शकतात, पण US मध्ये 100 रुपये म्हणजे $1.25. त्यात तुम्हाला फक्त अर्धा किलो टोमॅटो मिळू शकतात. म्हणजे भारतात तुमची खरेदी शक्ती जास्त आहे. PPP पद्धतीनुसार 2024 मध्ये भारत जगात तिसऱ्या क्रमांकावर आहे. पहिल्या दोन जागांवर आहेत चीन आणि US. भारताच्या मागे आहेत जपान आणि जर्मनी. आता भारताची रँक कशी बदलली?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे गेल्या काही वर्षात भारताची रँक कशी बदलली हे पाहणं गरजेचं आहे. काही आपण चार्टमध्ये एक गोष्ट तुमच्या समोर असेल. 1990 मध्ये मार्केट एक्सचेंज रेटनुसार भारत 10व्या क्रमांकावर होता आणि Purchasing Power Parity 7व्या क्रमांकावर होता. 2000 मध्ये मार्केट एक्सचेंज रेटनुसार म्हणजे दुसऱ्या मेथडनुसार भारत 11 वरती गेला आणि PPP नुसार तो 4 क्रमांकावरती आला. 2010 मध्ये मार्केट एक्सचेंज रेटनुसार भारत 9व्यावर आणि Purchasing Power Parity 3ऱ्यावर होता. 2020 मध्ये मार्केट एक्सचेंज रेटनुसार भारत 6व्यावर आणि PPP मॉडेलनुसार 3ऱ्यावर होता. आणि आता 2024 मध्ये मार्केट एक्सचेंज रेटनुसार भारत 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आणि PPP नुसार 3ऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था. म्हणजे भारताची इकॉनॉमी ही वाढली आहे, विशेषतः PPP नुसार. भारताची खरी अडचण काय? आता प्रश्न असा आहे की जर भारत तिसऱ्या किंवा पाचव्या क्रमांकाची दोन्ही पद्धतींनी अर्थव्यवस्था आहे तर सगळं छान, तर मग भारताची अडचण काय? भारताचा एकूण GDP खूप मोठा आहे, पण आपली लोकसंख्या पण तेवढीच मोठी, 140 कोटींहून जास्त. पर पर्सन GDP नुसार आपण खूप मागे आहोत. 2024 मध्ये जर आपण तुलना केली तर युनायटेड स्टेटचं उत्पन्न $81,400 होतं, तर भारताचं $9,211. एका व्यक्तीमागे उत्पन्नाच्या बाबतीत आपण मागे पडलो. याचा अर्थ असा आहे की भारताची इकॉनॉमी नक्कीच मोठी आहे, पण आपल्या देशातील प्रत्येक व्यक्तीचं जीवनमान, क्वालिटी ऑफ लाईफ अजूनही खूप सुधारण्याची गरज आहे. उदाहरणार्थ न्यूयॉर्कमध्ये एका बर्गरची किंमत $8.50 आहे, तर ती भारतात $2.50 आहे. पण तरीही भारतात अनेकांना हा $2.50चा बर्गर विकत घेणं परवडत नाही, कारण आपलं उत्पन्न सुद्धा खूप कमी आहे. आता Purchasing Power Parity हे महत्वाचं काय हेही आपल्याला पाहावं लागेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मार्केट एक्सचेंज रेट आणि PPP मध्ये कोणती पद्धत चांगली आहे? तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की भारतासारख्या डेव्हलपिंग देशांसाठी Purchasing Power Parity जास्त योग्य आहे, कारण ही पद्धत लोकांच्या खरेदी शक्तीवरती लक्ष देते. मार्केट एक्सचेंज रेटमध्ये करन्सीचे रेट खूप बदलतात आणि त्यामुळे अचूक तुलना करणं हे कठीण होतं. पण Purchasing Power Parity आपण बघतो की त्या देशात लोक किती पैशात काय काय विकत घेऊ शकतात. त्यामुळे भारतासारख्या देशांची खरी ताकद या मॉडेलमधून समजते. PPP नुसार भारत जगातला तिसऱ्या क्रमांकाची इकॉनॉमी आहे आणि ही खरोखर अभिमानाचीच गोष्ट आहे. आता यापुढे भारताने एकूण काय करायला हवं असं इकॉनॉमी सांगतं. भारताची इकॉनॉमी खूप वाढली आहे, आपण जगात तिसऱ्या किंवा पाचव्या क्रमांकावर आहोत, हे खरंच कौतुकास्पद. पण GDP मोठा असून चालणार नाही. आपल्याला आपल्या देशातील प्रत्येक व्यक्तीचं जीवनमान सुधारायला हवं. Per Capita GDP वाढवण्यासाठी गरज आहे चांगल्या नोकऱ्या, शिक्षण आणि आरोग्य सुविधांची. भारतात अजूनही खूप गरिबी आहे आणि ती कमी करणं हे आपलं मुख्य लक्ष असलं पाहिजे. GDP बरोबरच आपण बघायला हवं की लोकांचं आयुष्य कसं सुधारतं, त्यांचं शिक्षण, आरोग्य आणि आनंद.
आज एकूणच आपण पाहिलं की भारत जगातली चौथी किंवा तिसरी मोठी अर्थव्यवस्था आहे का? मार्केट एक्सचेंज रेटनुसार आपण पाचवे आहोत, PPP नुसार आपण तिसऱ्या क्रमांकाचे आहोत. पण खरी प्रगती तेव्हाच होईल जेव्हा प्रत्येक भारतीयाचं आयुष्य सुधारेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला काय वाटतं? भारताने पुढे काय करायला हवं? खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत पाहत राहा युनिक एक्सप्लेनर, the unique अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर. धन्यवाद.